नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपल्याबरोबर SDPIचे उमेदवार फिरोज मुल्ला आपल्याबरोबर आहेत. त्यांची एक तक्रार आहे. काय तक्रार आहे ते बघण्यासाठी आता आपण जाऊयात प्रत्यक्ष फिरोज मुल्ला यांना भेटायला. फिरोज मुल्लाजी, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आज हा एक पेपर घेऊन तुम्ही थांबलेला आहात. नक्की तुमची तक्रार काय आहे या विषयावर आणि कोणाच्या विरोधात तक्रार आहे?
माझी तक्रार अशी नाही आहे, परंतु ह्या पेपरमधले ॲड बघितल्यानंतर माझ्या भावना दुखावलेल्या आहेत की आदरणीय शरद पवार साहेबांनी मतदारांना एक आव्हान केलेलं आहे की मतदार कसा असला पाहिजे किंवा स्वाभिमानी असला पाहिजे, परंतु मला ह्याच्यामध्ये महापुरुषांच्या फोटोमध्ये देशाचे पहिले शिक्षण मंत्री भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांचा फोटो दिसला नाही आणि त्यामुळं माझ्या भावना तिथे दुखावलेल्या आहेत. कारण ज्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष म्हणून काम करत असताना ज्या काँग्रेस पक्षाचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष मौलाना अबुल कलाम आझाद होते, त्यांचा फोटो टाकल्याशिवाय कुठला कार्यक्रम ते करत नव्हते. पण आज मात्र मला हे दिसल्यानंतर वाईट वाटलं. मौलाना अबुल कलाम आझादांना मानणारा एक मुस्लिम खूप मोठ्या प्रमाणात समाज आहे, पण त्यांचा फोटो हा दिसत नाही आहे आणि हा विसर का पडला महाविकास आघाडीला? मौलाना अबुल कलाम आझादांचा फोटो का नाही? म्हणून ह्या भावना आमच्या दुखावल्या गेल्या. म्हणून मला असं वाटतं की महाविकास आघाडी फक्त मतं घेते, पण मुस्लिम समाजाचा विकास करायचा मात्र बोलत नाही आहे. मुस्लिम समाजाच्या महापुरुषांचा इतिहास पिढीसमोर आणण्याचा मात्र प्रयत्न करत नाही आहे, उलट तो झाकण्याचा प्रयत्न करत आहे.
आता तुम्ही मतदारांना, मतदार जे आहेत आता जे मुस्लिम, मेजरली मुस्लिम मतदार, या मुस्लिम मतदारांना तुम्ही काय आवाहन करताय?
मी एवढंच सांगेन की आम्ही पारंपरिक खानदानी आम्ही काँग्रेसला मतदान करत आलो, परंतु काँग्रेस अशा पद्धतीने जर आमचा खेळ करत असेल तर मी पुन्हा एकदा मुस्लिम मतदारांना आव्हान करेन. मी सगळ्यांनाच आव्हान करतोय, परंतु मौलाना अबुल कलाम आझाद हे मुस्लिम समाजाचे नेते आहेत म्हणून मी त्यांना असं बोलतोय मुस्लिम समाजाला की त्यांनी बघा महाविकास आघाडी कसा खेळ करते, त्यांनी अशा खेळाकडं लक्ष देऊन त्यांनी पर्याय निवडावा आणि त्यांनी SDPIच्या उमेदवाराला, सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या माझ्यासारख्या फिरोज मुल्ला या उमेदवाराला रिक्षासमोर बटन दाबून निवडून द्यावं, कारण मुस्लिम समाजाची जी हेळसांड होणार नाही आणि आम्ही मुस्लिम समाजासाठी तत्परतेने काम करणार, म्हणून आम्हाला निवडून देणं ही काळाची गरज आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.